कालच आमच्या बाळाचं पहिलं वॅक्सिनेशन झालं आहे आणि वॅक्सिनेशन नंतर आमच्या बाळाला कसं वाटतंय हे तुम्ही या ब्लॉगमध्ये बघणार आहात. वॅक्सिनेशनमुळे कान्हा थोडा लेटपर्यंत झोपलेला होता आणि जसा कान्हा उठला तसा आम्ही पण उठलेलो. कान्हाचा उठायचा टाईम आणि पायलचा नाश्त्याचा टाईम एकच होता. आज पायल खात होती बाजरीच्या पिठाची पेज, जी खूप पौष्टिक असते. पायलसोबत मी पण नाश्ता केला आणि मस्त कान्हासोबत खेळत होतो. कान्हा आज इतका रिलॅक्स होता हे बघून खूप भारी वाटत होतं. व्हॅक्सिन देण्या अगोदर मी आणि पायल खूप घाबरलेलो होतो. आम्हाला असं वाटत होतं कान्हा कसा सहन करेल, पण कान्हा तर एकदम स्ट्रॉंग निघाला. कान्हा झोपला आणि मग मी आणि पायलने मस्त जेवण केलं. जेवण झाल्यानंतर आम्ही कान्हाच्या पायाला परत एकदा बर्फाने शेक देत होतो, कारण असं आम्हाला डॉक्टरांनी सांगितलेलं होतं. पायाला बर्फाने शेक देताना कान्हा खूप रडायचा आणि त्याला थोडंसं मनोरंजन होण्यासाठी मी त्याच्यासोबत ही खेळणी घेऊन खेळत होतो आणि ही खेळणी इतकी खेळलो की ती बिघडूनच गेली. खेळणी बिघडली म्हणून कान्हाला मी हातामध्ये घेतलं आणि मग त्याला मी पुन्हा एकदा शांत करायचा प्रयत्न करत होतो, कारण बर्फाने शेक देताना त्याला खूप जास्त त्रास होत होता. मग पायलने कान्हाला मस्त फीड केलं, त्याचा ढेकर काढून घेतला आणि घरून कान्हाला बघण्यासाठी कॉल आलेला होता, कारण घरच्यांना पण चिंता वाटत होती की कान्हा कसा आहे. पायाला बर्फ लावला की कान्हा लगेच रडायचा आणि त्याचं लक्ष विचलित करण्यासाठी मी असा डान्स करून दाखवत होतो, जे कान्हाला खूप जास्त आवडत होतं आणि तो सारखा माझ्याकडे एकटक बघतच होता. आपलं बाळ मोठं होतंय, त्याचा प्रत्येक माइलस्टोन आपण नोटीस करू शकतो, जगू शकतो, हे बघण्या इतकं मोठं सुख मला तरी या जगामध्ये काही वाटत नाही. आणि त्यामुळे मी वेळात वेळ काढून माझ्या सासरवाडीला येत असतो, माझ्या बाळाला बघण्यासाठी, माझ्या वाईफसोबत टाईम स्पेंड करण्यासाठी आणि माझ्या बाळाची ही ग्रोईंग फेज बघण्यासाठी मी खूप जास्त एक्सायटेड असतो. तुम्हाला जर आमचे मिनी ब्लॉग आवडले असतील तर आमचे हिंदीमध्ये ब्लॉग्स बघण्यासाठी स्वप्नील जाधव ब्लॉग्स चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.